Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
गोठेघर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सीमा डोंगरे यांची निवड. शहापूर तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या गोठेघर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सीमा डोंगरे यांची बिनविरोध निवड झाली. ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या निवडणुकीत उपसरपंच पदासाठी सीमा राजाराम डोंगरे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली. माजी उपसरपंच महेंद्र डिंगोरे यांनी स्वेच्छेनं उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं उपसरपंच निवडीसाठी मंगळवारी विशेष सभा झाली. गोठेघर ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच गणेश कांबडी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या निवडणुकीत सीमा राजाराम डोंगरे यांचा उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज आल्यानं त्यांना बिनविरोध उपसरपंच म्हणून घोषित करण्यात आलं. यावेळी त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. याप्रसंगी स्वच्छ पाणी, रस्ते व नागरिकांच्या आरोग्यावर जास्त भर देण्याचं आश्वासन नवनिर्वाचित उपसरपंच सीमा डोंगरे यांनी दिलं.
राजाराम डोंगरे आज माझी उपसरप उपसरपंच अ, पदावर नियुक्त झाले, त्याबद्दल मी सर्व माझ्या सर्व सहकार्यांचे, सर्व मेंबरांचे स- अ, धन्यवाद करते. Thank you.
सर्वप्रथम आपलं अभिनंदन उपसरपंच पदापदी आपली निवड झाल्याबद्दल. आपल्या प्रभागासाठी आपण काय नियोजन केलं याच्यापुढे?
स्वच्छ पाणी, आरोग्य, रस्ते वगैरे.
राजाराम हरी डोंगरे आज गोठे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची नि- निवडणूक झाली. त्यामध्ये सीमा राजाराम डोंगरे माझी मिसेस यांना उपसरपंचपदी निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. सगळ्या सदस्यांना धन्यवाद देतो. आमचं सगळ्यांचं एक मताने ठरलं होतं का म- पाच वर्षामध्ये दीड वर्ष महेंद्र भाऊ डिंगोरे यांना दीड वर्ष सुरुवातीचे, नंतरचे दीड वर्ष आम सीमा राजाराम डोंगरे आणि उर्वरित राहिलेले दोन वर्ष चित्रा रमेश डिंगोरे यांना देण्याचं ठरलं होतं. त्याप्रमाणे म महेंद्र डिंगोरे भाऊ यांनी अ, स्वतःहून राजीनामा दिला आणि उपसरपंचाची संधी आम आम्हाला दिली. त्याचे धन्यवाद, त्याला धन्यवाद देतो. आणि स- गावकऱ्यांनी सगळ्यांनी जन जनतेने आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला पहिले प्रथम निवडून दिलं, त्यावर जनतेचे आभार आणि सगळ्या सदस्यांना धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला उपसरपंचपदी एक मतांनी निवडून दिल्याबद्दल मी त्यांना.
यावेळी ग्रामसेवक सरपंच गणेश कांबडी, महेंद्र डिंगोरे, चित्रा डिंगोरे, संगीता कांबडी, आशा सोनवणे, कमळ वाघ, सुक्रिया कांबडी, प्रितेश मुकणे हे सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. Breaking news Marathi, Shahapur, Mayur Kirpan.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.